प्रतिकात्मक राफेल विमानाला लिंबू मिरची लावून काँग्रेसच्या अजय राय यांचा केंद्रावरती हल्लाबोल. अजय राय यांच्या टीकेला भाजप नेत्यांचंही प्रत्युत्तर. काँग्रेस ही पाकिस्तानी काँग्रेस झाली आहे, भाजपची टीका. पाकिस्तानकडून भारताला पुन्हा अणुहल्ल्याची धमकी. पाकिस्तान अणुसंपन्न देश, वेळ आल्यास योग्य उत्तर देऊ. पाकचा माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्लाह तरारची दर्पोक्ती. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आज बैठक. भारत पाकिस्तान तणावासंदर्भात बैठकीमध्ये चर्चा होणार. भारताकडून दहशतवाद आणि पाकिस्तान विरोधामध्ये कठोर भूमिका मांडली जाणार. पाकिस्तानकडे 4 दिवस पुरेल इतकाच तोफगोळा आणि इंधन. पाककडे इंधनाचा प्रचंड तुटवडा. सैन्याच्या रेशनमध्येही कपात. इंधनाचा तुटवडा असताना देखील पाककडून युद्धाच्या वल्गना. भारत हल्ला करणार या भीतीनं पाकिस्तानची उडाली झोप. पाकिस्तान संसदेमध्ये आज संध्याकाळी विशेष अधिवेशन. आज होणाऱ्या अधिवेशनासाठी मध्यरात्री काढला आदेश. पाकिस्तान विरोधामध्ये भारताचं आणखी एक मोठं पाऊल. भारताने चिनाब नदीवरील बागलिहाल धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवला. झेलम नदीवरील किशनगंगा धरणावरील प्रवाहही थांबवला जाण्याची शक्यता. काँग्रेसला फोडा आणि काँग्रेस रिकामी करा. पुण्यातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. काँग्रेसची लोक भाजपात आली तर पक्षातील कार्यकर्त्यांचा आधी विचार केला जाईल, बावनकुळेंचं आश्वासन. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला दिलासा. एन्काउंटर प्रकरणी नव्यानं FIR दाखल करायची गरज नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. 12वीचा निकाल जाहीर. राज्याचा निकाल 91.88%. 12वीच्या निकालामध्ये यंदाही मुलींची बाजी. निकालामध्ये कोकण अव्वल तर Latur चा निकाल हा सर्वात कमी. ई बाईक टॅक्सीला महाराष्ट्र ऑटो रिक्षाचालक मालक संघटनेचा तीव्र विरोध. 21 मे रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय. ई बाईक टॅक्सीमुळे 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात. पुणे बंगळुरू महामार्गावरती तरुणाचा दुचाकीवर जीवघेणा स्टंट. परप्रांतीय तरुणाचा धावत्या इलेक्ट्रिक दुचाकीवरती स्टंट. पोलीस काय कारवाई करणार याकडेच लक्ष.